हैदराबादच्या गॅझेटियरची लगेच तात्काळ अंमलबजावणी आत्ता करायला मान्य ते आपल्याला जे आर द्यायला क्रमांक एक हैदराबाद गॅजेटरची लगेच आत्ता जे आर काढून अंमलबजावणी करायला नऊ वज तर तुम्हाला मुंबई खाली झालेली दिसत नऊ वज तर फक्त आत्ता एकदा तुम्ही अंमलबजावणी आणि जे आर दिला खोटा शब्द देणार नाही पण जे आर काळा मराठा आणि कुणबीए्याचा विखे साहेब बरोबर का था था। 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 फार था था। फार था। तो विखे साहेब आणखीन थोडस त्यांचा हातला जड दिसतोय मला वाटतं विखे साहेब ते म्हणले दोन महिने म्हणा जरा दोन महिने म्हणा बरं दोन महिने जाऊ द्या काय करतात आता या बार हुशार माणसात लय अवघड असतं बाबा ते डोकं लवूनच बाणटाकीत असते ते सगळ्या सोयरेच त्याची छाननीच व्हायना यांची